कारण की मुळाचा रूट झोन चांगला वाढला पाहिजे. मग काय केलं आपण, एक गादी वाफा तयार केला. त्या गादी वाफ्यावर 100 दाणे मक्याचे किंवा हे गव्हाचे चालते, गहूही लावला आम्ही, ज्वारी चालते, बाजरी चालते. 100 दाणे तुम्ही कशाचे घ्या, मक्याचे घ्या आणि एक एक फुटावर मक्याचा दाणा लावा. त्याच्या पहिले मायकोरायझाचे कल्चर मिळते, मायकोरायझा फंगस, ते कल्चर विकत आणा. 100 रुपयाचे म्हणजे 70-80 रुपयाचं देते, आपण 100 रुपयात पकडू. 100 रुपयाचं मायक्रोचं कल्चर आणलं तर बीज प्रक्रिया करतो तशी मक्याच्या बीज प्रक्रिया करा आणि एक एक फुटावर मक्याचा दाणा लावा. एक एक फुटावर लावल्यानंतर काय होईल, मका वाढणं चालू होईल. तर 15-20 दिवसांनी उरलेलं जे कल्चर आहे पण 20-25 ग्रॅम टाकून 2 ते 3 वेळा त्यामध्ये ड्रेंचिंग करा 15-15 दिवस, म्हणजे परत तो फंगस त्या मक्याच्या मुळावर जातो. आणि याच्या पद्धतीनं झाल्यानंतर काय होईल, हे सगळं झाल्यानंतर 2-2.5 महिन्याचा जेव्हा मका होईल तेव्हा 2-2.5 महिन्याचा मका झाला की मक्याला हे जसं कापलं तसं कापून घ्या आणि कापल्यानंतर हे असं मुळं काढून घ्या. निघाले असे मुळं. हे मुळं निघाल्यानंतर या मुळावर पूर्ण याच्यामध्ये बारीक तंतूंनी इथे मायकोरायझा डेव्हलप झालेला आहे. त्यांनी बारीक तंतू जमिनीमध्ये पण पसरवलेला आहे, याच्यामध्ये मायकोरायझा आहे. आता हे बुडं जर काढले, 100 झाडं जर मक्याचे लावले, एक बुड 200-250 ग्रामचा आहे का नाही, म्हणजे किती झाडं तयार, बसूच नका, वाकलं फाकलं तर आमचा कार्यक्रम होऊन जाईल. तर किती होईल याच्यातून 100 झाडापासून 20-25 किलो निघेल की नाही निघेल? आता 20-25 किलो म्हणजे खर्च किती रुपये केला, 100 रुपये केला ना, म्हणजे किती रुपये लागले, 4-5 रुपये लागले ना. मग हे काढल्यानंतर याला असं काढलं, हे थोडंसं सावलीमध्ये ठेवलं का वाळून जाईल. याला थोडंसं काढून घ्या, कापून घ्या, याचं पावडर तयार होईल. हे जे पावडर तयार झालं हे.